म्हणजे आता तुम्ही ज्या वेळेला आलता ना, काय बऱ्याचशा झाडांना त्या फूट नव्हती आपल्या निघालेली.
हां. बर.
आता त्या झाडांना सुद्धा भरपूर प्रमाणात ते फूट निघाली.
म्हणजे अगोदर नव्हती त्याच्यापेक्षा भारी फूट निघली का आता?
हो, आता त्यापेक्षा बारीक फूट आपल्याला निघाल्यात.
बर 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 बर.
आता आपण दुसरा डोस सोडलेला आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
म्हणजे
अजून आपला तिसरा सोडायचा राहिलेला आहे. आता एक चार दिवस झाले दुसरा डोस सोडलेला फक्त.
होय का? म्हणजे पहिल्या फूटमध्येच एवढा बदल जाणवतोय का तुम्हाला पहिल्या डोसमध्ये?
हो हो, पहिल्या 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 स्टेजमध्येच आपल्याला फरक पडला ना.
हम्म, तरी पण साहेब आहे ना, थंडीमुळे थोडंसं प्लस मायनस होणार, पण अं, चांगला अजून बेनिफिट तुम्हाला जसं रिझल्ट दिसायला सुरुवात होईल हळूहळू हळूहळू.
हा हा. नाही नाही, आता आपला तिसरा डोस सोडून झाला ना की मी तुम्हाला फोन करणारच होतो. तुम्ही एकदा राऊंड मारायला या आणि पुढची काय असेल आपली प्रोसिजर ती सांगा, काय औषध वगैरे लागणार आहे ते.
हां हां. बर बर.
कारण आपल्याकडे आता निम शिल्लक आहे अजून.
हां.
अं, ते अं, हे दुसरं पण आपलं अं, फुलराणी पण शिल्लक आहे अजून. ते आपण ह्याच्यामध्ये बुरशीनाशक वगैरे मारताना त्याच्यामध्ये मारतोय.
ओके. ओके.
आणि महत्वाचं म्हणजे आपले फुलांचे दांडे होते ना, कळ्यांचे दांडे, ते एकदम छोटे छोटे असायचे.
हां. ओके. हां.
आता ते जवळजवळ तीन इंच, आता तीन इंचापर्यंत गेले.
होय ना?
म्हणजे हा बारीक फुलं असताना मोठं फुल ते चार इंचापर्यंत जवळजवळ तो दांडा जाईल फुलांचा.
हां. होय ना?
म्हणजे एवढा त्याचा सुंदर रिझल्ट मला आलेला आहे.
ओके ओके ओके. नाही तेवढंच पाहिजे होतं.
आणि आता मला आलंय, मी पण एक दोघा जणांना सजेशन दिलंय, काय त्यांना औषधं कुठले आपण हे केले ते पण सांगितले.
ओके. हां. हां.
कारण आता शेवटी कसं असतं, माणूस म्हणतो तुमचा माल किती निघतोय काय निघतोय, झाडांची क्वालिटी तर बाकीच्या इथले आता जवळजवळ तुम्हाला सांगतो दहा ते बारा एकर वरती आपली ही आहे, गुलाबाची बाग आहे सगळ्या, तर सगळ्यामध्ये आपल्याला सुंदर रिझल्ट आलेला आहे
हां हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
कमी खर्चामध्ये.